तर राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? आजच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत नंदिनीने रम्या आणि वसू सिक्रेट लक्ष्मीकांना सांगितलं की नाही ते, पण त्याकरता हा भाग पूर्ण बघा आणि भाग आवडल्यानंतर लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका बरं का. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मंडळी, मालिकेत सुरुवातीला होतं काय, मिथुन काका आणि जीवा दोघं बोलत असतात. मिथुन काका मात्र जीवाला पटवून देत असतो की नंदिनी आणि तुझं घटस्फोट होई होणं शक्यच नाही, तुम्ही दोघांनी किती प्रयत्न केले तरी. तो तिला तो, तो त्याला आठवून देतो की तू नंदिनीला जेव्हा जेव्हा गरज होती ना तेव्हा तू एकदम हिरोसारखा तिला मदत करायला गेला. आणि मागे आपण मंदिरात गेलो होतो त्यावेळेस सुद्धा नंदिनीचं नावाचं गंध गुरुजींनी तुझ्याच कपाळाला लावलं होतं, विसरले काय? मग त्याला आठवतं. आणि मग मिथुन काका म्हणतो असं मला वाटतं काहीतरी मॅजिक होईल आणि येत्या सहा महिन्यामध्ये तुमचं पुन्हा लग्न होईल, तुमचं घटस्फोट होणं शक्यच नाही. आणि आपण बघितलं असतं की नंदिनीनी रम्याला पिहूचा हात पिरगळताना बघितलं असतं, म्हणून ती तिला जाब विचारते की बाई तू तिचा हात का पिरगळत होतीस आणि तिला काय विचार होती. मग रम्या म्हणते मी काय विचारत नव्हते, मी ती चौकशी करत होते, तिला पीठ चालते म्हणून आणि तिच्याकरता सूप आणलं. मात्र पिहू खूप घाबरत असते म्हणून नंदिनी तिला म्हणते तू बाहेर जा. आणि मग रम्याला म्हणते मी सगळं ऐकलंय, तुम्ही काय विचारत होती, तुला तिच्याकडनं काहीतरी काढून घ्यायचं होतं पण तुला ते जमलं नाही म्हणून तुझा हात पिरळत होतीस तू. मग रम्या म्हणते तू तिला काय साणे स-, लहान समजू नको, ती फार भारी आहे, तिने आधीच कुठाने केले भरपूर सारे. मग नंदिनी म्हणते तू पण काय कमी नाही आहे, तू पण काय काय केलं माहिती ना तुला सुद्धा. आणि मग मात्र नंदिनी तिला म्हणते हे बघ, पिहूच्या फिट्स येण्यात तुझा काही सहभाग असेल आणि मला कळालं की तू त्यात होती तर मग तू काय खरं नाही, कारण नंदिनी बोलत नाही तर करून दाखवते, हे तुलाही चांगलं माहिती आहे. आणि असं म्हटल्यानंतर रम्या तुझून चिडून निघून जाते. आणि मित्रांनो आता हा पुढचा सीन ना दोन भावामधला संवाद आहे आणि लई भारी बघा. म्हणजे होतं काय, पार्थकडे येतो जीवा, जीवाकडं पार्थचं शर्ट आलं असतं, शर्ट वापस द्यायला येतो आणि पार्थ त्याला म्हणतो अरे हे शर्ट तुलाच राहू दे ना, मी कधी काय आपलं तुझं माझं केलंय का. आणि तो त्याला म्हणतो बस बाबा आपण खूप दिवस झालं लग्न झाल्यापासून बोललोच नाही आपण, ना भांडलो ना काही तोडफोड केली ना आपल्याला आई ओरडली, तू तुझ्या कामात व्यस्त मी माझ्या कामात व्यस्त, लग्न झाल्यापासून आपण फार बदललो बाबा, आपल्यात काही बोलणंच होत नाहीये, तू बोल माझ्याशी, तुझं मन मोकळं कर. कारण की पार्थला माहीत असतं, नंदिनीने सांगितलेलं असतं की आमचं पण घटस्फोट होणार आहे. मग तो पार्थला पार्थ जीवाला खोदून खोदून विचारतो तू हसतोय पण तुझ्या मनात काहीतरी आहे आणि तू बोलत जा, मन मोकळं करत जा माझ्याशी, तुझ्या मनात काही टेन्शन असेल सांग मला. तो पार्थ म्हणतो, पार्थ जीवा पार्थला म्हणतो आता असं काही नाहीये, माझ्या मनात काही नाही, एकदम चांगलं चालू आहे माझं. मात्र पार मात्र पार्थला पण माहिती आहे की याचा घटस्फोट होतो, हा पण दुःखी आहे आपल्यासारखा. मग जीवाच पार्थ विचारतो दादा त्या पूजेच्या दिवशी तू का बरं उठला होता? मग तो म्हणतो अरे काय सांगू तुला, माझ्या मनात खूप घालमेल चालली होती म्हणून मी उठलो होतो. इथून पुढे ना आपण असं बोलत जाऊ बाबा, तू माझ्याशी येत जा, तू मन मोकळं करत जा, मला फार त्रास होतो बरं का, आपण मित्र बनून राहू. आणि मला कधी वाटतं तुला सनकन कानाखाली मारावी चुकलं बिकलं तर, पण असं वाटतं की तुझ्यावर माझा हक्क तरी आहे की नाही. मात्र जीवा म्हणतो दादा असं काय बोलतो, मी तुझाच आहे, तू मोठा भाऊच माझा, तुला जे वाटेल ते करत जा आणि आपण दोघं बोलत जाऊ.
आणि मंडळी मग काय होतं, मग जीवा जातो डायरेक्ट त्याच्या रूममध्ये आणि तिथं ना नंदिनी आधीच विचार करत बसली असते. तिला ते पुन्हा जीवाचं जे आठवत असतं, घटस्फोट बिटस्फोट काय जे आठवत असतं, आणि ती चिंता असते. म्हणून जीवा तिला म्हणतो, काय गं बाई काय चिंता करतेस तू? आणि तो असं म्हटल्यानंतर ना नंदिनी त्याला भल्लं मोठं लेक्चर देते. तो म्हणतो, बाई मी फक्त एवढंच म्हटलं की तू बोललं पाहिजे, आपला संवाद झाला म्हणजे मन मोकळं होतं, एवढंच बोलायचं होतं मला, एवढं लेक्चरची काय गरज नव्हती. मात्र ती म्हणती, बाय बा तू एवढा रिलॅक्स कसा राहू शकतो, मला तर फार टेन्शन येतं. मग तो पण म्हणतो, मी काय करू मग आता, मी काय चेहरा असा सुत सुजलेला चेहरा घेऊन, सुतकी चेहरा घेऊन घरात फिरलो तर घरच्यांना संशय येईल ना, आणि ते मला विचारतील काय झालं काय झालं म्हणून. मला पण तारेवरची कसर करावं लागते ना. एवढा माझा माझा मोठा भाऊ पार्थ, तो मला आज विचारतं काय झालं काय झालं, मी त्याला प्रत्येक गोष्ट शेअर करायचो, पण आता मला हे पण सांगता येत नाही की मी घटस्फोट घेतो म्हणून. माझ्या पण जीवाला किती घोर आहे तुला कळत नाही आहे, आणि तू म्हणते मी शांत बसतो, रिलॅक्स कसा आहे म्हणून. मग नंदिनी म्हणते, आता मी पण टेन्शनमध्ये आहे की मला वाटतं माझ्यावर ना आई पार दिमाग टाकायचा प्रयत्न करताय, त्यांना वाटतं मी या घरात राहणार आहे, पण त्यांना मी जेव्हा कळल की आपण ह्या घरात राहत नाहीये किंवा आता घटस्फोट होणार आपला, तेव्हा त्यांच्यावर काय बितल, त्यांना काय वाटल, हे ऐकूनच मला विचार करूनच मला कसर होत आहे. इतके दिवस मी लग्नात अडकले होते आणि आता हे लग्न सोडून जाताना मला त्रास होतोय. आणि लगेच पुढच्या क्षणी मानिनी बोलवते नंदिनीला. मग न-, मा-, नंदिनी जाते स्वयंपाकघरामध्ये, त्या मानिनीला काहीतरी फोडणी करत असते आणि तिला शिंगायत असते. मग तिला क-, मग नंदिनी विचारते, एकदा फॅन बंद आहे का, मी ना दुरुस्त करून घेतो ते फॅन. मग मानिनी म्हणते, बाई आता इथून पुढे तुला तुलाच सांभाळायचं सगळं. असं म्हटल्यानंतर पुन्हा ते टेन्शनमध्ये जाते, विचार करत बसते. मग तिला असं विचार करताना बघून मानिनी काय बोलत नाही, पण मग ती पिहूच बोलायला लागते. पिहूला माझ्या हातची पेज आवडते म्हणून पेज वर करते आणि मुलं आपल्या मनात ठेवतात आणि किती त्रास करून घेतात. मग मात्र नंदिनी त्या रम्याचा विचार करत असते. रम्या तिला काय विचार होती आपल्याला विचारलं पाहिजे, कारण तिच्या मनात काहीतरी आहे, म्हणजे पिहूच्या मनात काहीतरी आहे आणि तिला त्रास होतोय. तिच्या मनातलं आपला खोदून खोदून विचारच पाहिजे, ते सांगितलं म्हणजेच कळेल, तिचं मन हलकं होऊन जाईल. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतो. तर आजच्या भागामध्ये काही झालं नाहीये, फक्त नंदिनीला कवडच कळालं की पिहूच्या मनात काहीतरी आहे आणि ते रम्याविषयी आहे, एवढा मात्र डॉट संशय तिला आलेला आहे. आता उद्या भागात बघूया ती काय करते, कारण उद्या भागामध्ये न काय होतं माहिती आहे का, अं, नंदिनी तिच्या घरच्या मुलकीने सांगते की फाईल घेऊन ये, आणि त्या फाईलमध्ये त्या फाईलच्या खाली त्यांचे घटस्फोट कागद पण असतात आणि ते घटस्फोट कागद आणि फाईल घेऊन ती मोलकरीण जाते मानिनीकडं. आता बघूया त्या मानिनीच्या हातात कागद सापडतात की नाही सापडतात. पण त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा मित्रांनो. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत राम राम.